आज गुरुवार 27 जून 2024. मत्तय लिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशूने आपल्या शिष्यांना म्हटले, मला प्रभूजी प्रभूजी असे म्हणणाऱ्या प्रत्येकाचा प्रवेश स्वर्गाच्या राज्यात होईल असे नाही, तर जो माझ्या स्वर्गीय पित्याच्या इच्छेप्रमाणे वागतो त्याचा होईल. त्या दिवशी पुष्कळ जण मला म्हणतील, प्रभू प्रभू, आम्ही तुझ्या नावाने संदेश दिला, तुझ्या नावाने भूते घालविले आणि तुझ्या नावाने पुष्कळ महाकृत्य केले नाहीत काय? तेव्हा मी त्यांना स्पष्ट सांगेन की मला तुमची कधीच ओळख नव्हती. अहो अनाचार करणाऱ्यांनो, माझ्यापुढून निघून जा. यास्तव जो प्रत्येक जण ही माझी वचने ऐकून त्याप्रमाणे वागतो तो कोणा एका सुज्ञ मनुष्यासारखा ठरेल. त्याने आपले घर खड्यावर बांधले. मग पाऊस पडला, पूर आला, वाराही सुटला आणि त्या घरास लागला, तरी ते पडले नाही, कारण त्याचा पाया खडकावर घातला होता. तसेच जो कोणी ही माझी वचने ऐकून त्याप्रमाणे वागत नाही तो कोणा एका मूर्ख मनुष्यासारखा ठरेल. त्याने आपले घर वाळूवर बांधले. मग पाऊस पडला, पूर आला, वाराही सुटला आणि त्या घरास लागला, तेव्हा ते पडले, अगदी कोसळून पडले. येशूने हे सर्व बोलणे समाप्त केल्यावर असे झाले की लोकसमुदाय त्याच्या शिक्षणावरून थक्क झाले, कारण तो त्यांना त्यांच्या शास्त्री लोकांसारखा नव्हे तर अधिकारांवाणीने शिकवत होता. चिंतन. माणसाचे जीवन देवाच्या शब्दावर उभारलेले असावे असे येशू सांगतो. त्यासाठी तो ज्ञानी आणि मूर्ख यांचा दाखला देतो. ज्ञानी माणसाने आपले घर भक्कम खडकावर बांधले. त्यासाठी त्याला खूप कष्ट करावे लागले असतील. खडकात खोल पाया खोदणे, दगड व रेती माती वाहून आणणे, घाई न करता संयमाने काम करीत राहणे अशी साधना त्याला करावी लागली असेल. मात्र त्यामुळे घर बांधून झाल्यावर जीवनात त्याला प्रचंड सुरक्षितता आणि आत्मविश्वासाची भावना अनुभवता आली. मूर्खाने मात्र आपले घर वाळूवर बांधले. त्यासाठी फारसे कष्ट करावे लागले नाहीत. सर्व काही झटपट झाले, परंतु असे काम फार काळ टिकू राहत नाही. पुन्हा असुरक्षितेची भावना झोप उडवते ती वेगळीच. वादळात खडकावर बांधलेले घर थाट मनाने उभे राहू शकले. वाळूवर बांधलेले घर मात्र हलक्याशा वाऱ्यापुढेही थक्क धरू शकले नाही. देवशब्दावर आपले घर बांधणारा मनुष्य असेच सुख अनुभवतो. माझे जीवन देवशब्दाच्या आणि शाश्वत सत्याच्या भक्कम पायावर उभारलेले आहे का? कशावरून?